Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. तुमचं आणखीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी तुम्हाला दाखवत आहे बघा, इथं आवळे आणले होते मी आणि 4 किलो आवळे आणले होते. आणि तिथून बघा मी त्याला धुवून घेतले, स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि मी कुकरमध्ये लावत आहे. आणि कुकरमध्ये एकच शिट्टी करणार आहे, खाली पाणी टाकणार आहे, डब्यात पाणी नाही टाकणार, बिना पाण्याचे उकळून घेणार आहे. आणि ह्याचे प्रकार मी करणार आहे ते तुम्हाला मी पुढं दाखवतच आहे. तुम्ही बघा, आवळा खाल्लेला कधीही चांगला असतो, शक्तिवर्धक असतो म्हणून खाल्ला जातो. त्याच्यानंतर बघा मी उकडल्यानंतर त्याचे असे भाग करून घेतलेले आहेत, काढून घेतलेले आहेत आणि मिक्सरमध्ये काढत आहे. मिक्सरमध्ये काढून पुन्हा बघा मी ते त्याचे पेस्ट केलेली आहे आणि न पाणी घालता, आणि जर होत नसेल तर ते आपण जे खाली राहिलेलं पाणी असतं तेच घ्यायचं. त्यानंतर मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये हे गर काढून घेत आहे आवळ्याचा.
खटखट पडलं की बंद. हे माझं डोकं चालणार. थांबते जरा.
आणि त्याच्यानंतर मी काय केले बघा तुम्ही पुढं. आवळा हा आपल्या सगळ्याच गोष्टीला शक्तिवर्धक असतो. आवळ्याचा ज्यूस पण केला जातो. आणि बघा मी इथं दुसरीकडं जे काप केले होते ते पण इथं टाकत आहे, ते आवळा कँडीसाठी. आणि अशी आवळा कँडी केली जाते. यामध्ये मी असं टाकले आणि त्यानंतर बघा मोजून मोजून घेत आहे. आणि मोजून घेतल्यानंतर हे 2 कप आहेत आणि 2 कप साखर पण मी घेतलेली आहे इथं. आणि त्या साखरेसोबतच ह्याला शिजवायचं छानपैकी, असं घट्टसर होईपर्यंत आणि पाक मुरेपर्यंत. आणि रात्री तसंच ठेवून द्यायचं आणि तसंच वाळवत घालायचं आहे. त्यानंतर बघा असं झालेलं आहे बघा पाक आणि ते पाणी सुटलेलं आहे. आणि घट्ट झाल्यानंतर पाक शिजल्यानंतर त्याच्यामध्ये जात मुरतो आणि रात्रभर ठेवला की उद्या वाळू घालायचं. त्यानंतर बघा मी इथं तुम्हाला दाखवत आहे, दुसरीकडे घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 कप गूळ घातलेला आहे. त्यानंतर थोडंसंच 1 चमचा पाणी घातलेलं आहे आणि त्याचा पाक करून घेतलेला आहे. त्यानंतर ते उकडलेले जे आवळे होते तशाच प्रकारे त्याचा मुरब्बा करणार आहे मी. आणि हा मुरब्बा असा शिजवून घेत आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण की आवळ्याला ऑलरेडी पाणी असतं आणि त्यामुळं जास्त पाकात टाकल्या टाकल्या पाक पातळ होतो. बघा माझा छान प्रकारे गुळाचा पाक झालेला आहे आणि तो शिजवत आहे मी. इकडं बघा मी काय केलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, सेंधव मीठ टाकलेलं आहे, त्यानंतर काळं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यात ह्याची स्लरी टाकलेली आहे घट्ट व्हावं म्हणून, आणि गूळ पण टाकलेला आहे. आणि मी हे आवळा कँडीसाठी आणि लिंबू पण टाकत आहे.
एकदा सगळे प्रकार करत आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, हा माझा एकदम गुलाबजामुन आहे ना, त्या प्रकारे तो लागत होता आणि तो शिजला आणि मी काढून ठेवला. बघा, हा पण शिजत आलेला आहे आणि मला म्हणलं होतं की काप करून ठेवीन, पण मी काप केलं नाही. आणि बघा, मी असं ताटात काढले आणि त्यांच्यानंतर मी गोळ्या केलेल्या आहेत, ते मी पुढं तुम्हाला दाखवलेलेच आहेत. ह्याचा कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि ह्याच्यातलं पाणी पण पूर्ण मुरलेलं आहे. बघा, हे अशा प्रकारे गटागट पण म्हणतात याला आणि आवळा कँडी पण म्हणतात, चौकोनी करतात. मी अशा प्रकारे केलेली होती आणि तुम्हाला दाखवत आहे, खूप छान झालेली आहे. ह्याला वळवायची वगैरे गरज नाही आणि एका आवळ्यापासून खूप असं तयार होतात. त्यामुळं मी 1-1 किलोचे असे ठरवूनच केलेले होते आणि खूप सुंदर झाले, सगळ्यांना खूपच आवडत आहे ते. जेवल्यानंतर हे खाल्ल्यानंतर आपल्याला खूप या प्रकारे आपलं पचन होतं आणि आपण छान प्रकारे स्टोअर पण करू शकतो, त्याला काही होणार नाही. आणि बघा, मी इथं तुम्हाला तोडून पण दाखवत आहे कशा प्रकारे ही झालेली आहे आवळा कँडी, गटागट जो काही नाव द्याल, गोळ्या, आवळ्याच्या गोळ्या म्हणणार मी.